अरे नाकात जात नाही ए माठ्या.
फार नाकात गेलं की ये.
नाही बाळा, इथं दुसरं खाऊ इथं नाही आहे.
आव कोणतरी आलं गप लय रे काम आहे काय पोरा?
राहत काय
दही आहे का?
हा
दही.
दही किती पाहिजे?
हं? कशी आहे पावशेर?
तर तसं नाही.
मग पुडा आहे
तसलं नाही.
हा, पुढं नाही
एक पुडा केवढा आहे?
पुढं.
सुट्टे.
सुटे पण कशी आहे?
किती पाहिजे तुम्हाला? थोडं भर, लय नाही भरणार.
द्या केवढं भरतील ते, वीस तीस रुपयाची.
शिव काय करायचंय? काय करायचंय? झोप आली तुला? इथं टिंगुळ आलाय काय तुला डोक्याला? टिंगुळ आलाय बच्चा तर ससा सस्यासारखे वरून दोन दात खालून दोन दात.
हम्म.
हा आज मामाच्या गावाला जायचंय रक्षाबंधनला?
जायचं
होय शिव.
पण मला पण नाही छोटी राखी.
शिव इकडे बघ. हा काय आणायचं? इकडे बघ, काय आणायचं मामा कोण आता? होय चल माझ्या बरं चल. हा चल, अय चल चल ये चल ये ये की.
त्याला भूक लागली असेल.
कसा येत नाही आता? भूक लागली असेल. चल कामच लई कसाच राहत नव्हता तो आणि वर नेलता मी. काय सांगायचंय? होय शिट्टी कुठे आहे शिट्टी? हो
अर्धा किलो आहे, अर्धा किलो.
हो. बरं द्या.
कर बरं.
कसं केलंय?
अयो हे असं वाजव, असं वाजव, चल असं वाजव,
हम्म.
चल हँडशेक कर.
करा सेकंड.
मराठीत शब्द होय. हस्ता हस्ता आंदोलन होय. हँडशेक. शिव
कसं केलंय?
किलो लय महाग असेल, शंभर दोनशे आहे ना?
आपण नाही एवढे पैसे घेणार.
कसं केलंय पण?
हा
कसं केलंय मग?
शंभर रुपये किलो आहे गावात.
आता होय बड्डे आलाय, बड्डेच काय पार्टी फिरटी आहे का नाही शिव?
पप्पा आहेत सगळे.
शिव
ते ते फक्त त्याच्या मित्रांना येणार, त्याच्या मित्रांना.
हा होय शिव इकडे बघ.
मित्र नाही तर मैत्रिणीच आहेत ना?
बड्डेच पार्टी, बड्डेच पार्टी
वीस आहे ना?
कोणाकोण मागायची आता? तुझ्याकून?
हा, मग आता कोणा कोण मागायचे?
तुझ्याकून शिव कोणाकोण मागायची सांग? बड्डेची पार्टी कोणाकोण मागायची?
पप्पा पप्पा पप्पा
पप्पा कोण? पप्पा कोण पार्टी घ्यायची?
पप्पा पप्पा.
पार्टी घ्यायची?
त्याला भूक लागली, त्याला दूध चार.
डोक डोक डोकायसाठी उघडीले डोक डोक काय आहे का बघ.
हम्म. बाप्पा कर, बाप्पा कर, कर बाप्पा.
बाप्पा तसलं कळत
सारखं जातो देवा पुढं डोकं टिकून तेव्हाच ते टेंगुळ आलं आपण आपटून.
आदळ.
थांब, त्याचा हात चेंगारल्याशिवाय हात नाही घालायचा. उलसाक उलसाक दाबी ना. कसं दाबून धरलाय ते लगेच
हो, ती डावर उडतो डावर. फुल ताकद लाव डावर उघडायला.
ड्रायव्हरला ना.
हा.
काय गोष्टी त्यांना जाणीव करून द्यावं लागतात.
ए.
हात घालतोय ए बोट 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 आपण एवढं फास्ट नाही.
तीन टोला ठेवून ये.
बास बास ए बास.
चला आता शिवला बिस्किट.
गुड्डे.
खातो काय बिस्किट?
दूध बिस्किट, दूध बिस्किट.
अरे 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 होईन तो सारखाच त्यो.
धर.
लहानपणी चांगलं वाटतं बाय गबर असले पण काही नाही.
खाण्याचं आणि तब्येतीचं काही नसतं.
हम्म. हवेतून जाते.
आता ही किती खाती?
किती खाते तवा एक चपाती.
हा, तीन टाइम खाती.
ह्याच्या माग किती पळत आहे.
ही चहा बिस्किट दोन टाइम खाती.
हम्म.
कधी दोन टाइम खाते.
बघ बरं तब्येत.
तब्येत असं अडवते चाळीस किलो.
हा, चाळीस आहे, एकोणचाळीस आहे.
कापू खात
त्याला भीती वाटत.
बेत जा की उलसा कशाला तरी.
ती दिसतच नाही, हल्ले तर रडत नाही ती.
त्याला फोडून दे की. तसं कसं खायचं ते एखादं ती काय कॅरी बॅग खाईन काय देऊ. वळा वळाला भाऊ
पडशील बाबा.
धर, तुझ्या हाताने खा.
खा. आईला सशाला दात आलेत. खाल्लं राव त्याने.
लय मोठं खाल्लं.
त्या हाताने खातो की.
<laughs> तोंड तर कसलं केलंय. आवडलं का? दुधात खायचा का? दुधात मी एक दिवस नाही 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 खाल्लं.
दे, दुधान वाटेत पड. हा सोड.
इथं खाईन ते.
इथं काय?
मी त्या दिवशी त्याला काहीतरी तू दिलालच कुठं खाल्लं त्याने. होय शिव, का म्हणून नाही खायचं?
मला दे. शिव, मला दे ना. दे. हा, दूध ती.
हा देईन. हा देतोय.
हात मार.
हा प्याला प्याला. बिस्किट आहे का?
काय बिस्किट आहे?
हे लय राडा.
नाही, तोंड तर भरलं पाहिजे.
त्याशिवाय खाल्ल्याला कसं कळल?
हा.
त्याला वाटतंय उगाच आहे. थांब.
देऊ काय अजून? व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. बरं दे, बरं दे.
आई नकला गांधा काय नकला.
काय बरं ते माशा बसन सगळ्या.
बंद कर बंद कर. रक्षाबंधनचं सगळं नियोजन चाललंय त्याच्यामुळे चाललंय. अरे बास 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 आता बास.
अरे, त्याला प्यायचंय पण त्याला पिता येणार.
चमच्याने पाच त्याला.
स्ट्रॉ द्यायचा का? स्ट्रॉने वाढता येईन का तुला? वय रे शिव, त्याला ते कळायचंच नाही.
ते चोट चावीत बसल देऊ.
मी वडायचं असतं म्हणून.
बघा.
ती चमचा पण.
काय नाही, कपडे असते ना घरी बदलायचे आता घरी जाऊन.
कपडे नाही काय करू ते कपडे ते आण ना.
ते पकडा ना.
चमचा जात असत घेऊन.
पकडा ना, हात बी धुवा लागेल.
चमच्यान घालायचं ना आता.
थांब, दुसरा घे.
बॅकग्राऊंड साऊंड द्यावा लागतो की हो?
ते देत काढतो बरोबर जाऊन.
होय, बॅकग्राऊंड साऊंड द्यावा लागतो हो. आर नाकात जात नाही.
फार नाकात गेलं की ये.
ए माठ्या, नाकात जात की. तीच मला बॅकग्राऊंड साऊंड द्यावा लागतो काय त्याला? होय शिव, शिव
ए कुसाला नाही तर प्यायना काय होईना, खेळतोय ते त्याला.
त्याला भूक नाही.
हा
भूक नाही त्याला, खेळायला.
बुक नाही तुला, मला कळलंय आता ते. आगाव आगाव झालाय आगाव.
खेळतोय
होय रे.
तो, तोंड पुजतोय.
आणि कस बुडबुडे येऊस तर.
दर्याला मला चहा द्यायचा नेऊन.
कुठं?
पुसला.